नमस्कार शेतकरी मित्रांनो, Balasaheb Jadkar Farm या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे मित्रांनो. तर आज आपण आडसाली दोनशे पासष्ट या ऊसाच्या व्हरायटीबद्दल तुम्हाला मशागतीबद्दल पहिला डोस कोणता द्यायचा आणि कधी द्यायचा याच्याबद्दल सविस्तर माहिती देणार आहे मित्रांनो. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला अजून जरी सबस्क्राईब केले नसेल तरी मित्रांनो सबस्क्राईब करू. धन्यवाद मित्रांनो. तर पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला आता की आज आपण को दोनशे पासष्ट या व्हरायटीची लागवड केलेल्या आडसालीमध्ये एक आठची लागण आहे बघा, ऑगस्ट एक ऑगस्ट आठव्यातली म्हणू आपण थोडक्यात याला. तर ह्याची आता आपण सुरुवातीची बाळभरणी हा डोस कसा पद्धतीनं देत असतो आणि कोणता दिल दिलेला आहे डोस याबद्दल मी सविस्तर सांगणार आहे मित्रांनो. चला तर मग मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो बघा, हे माळरानाचं रान आहे, एकदम खडकाळ जमीन आहे बघा, असे असे खडक आहेत बघा, पूर्णपणे खडकाळ आहे. एक साधारणपणे अर्धा पाऊण फुटच अशी मुरमाट माती आहे आणि अशा पहिल्या पिकामध्ये आपण की अशा पद्धतीनं बघा ऊसाची मेहनत करत आहे की मुरमाड जमिनीमध्ये कशा पद्धतीने पावसाळ्यामध्ये सुद्धा मेहनत करता येत असते बघा मित्रांनो. तर ह्याच्यासाठी आपण वीस एम एमची लॅटरल टाकलेली आहे, ड्रिपची लॅटरल, आणि वीस एम एमचे लॅटरल टाकल्यामुळे सर्व टोटल रान पूर्णपणे आपण काय म्हणतो की गारेगार होतं किंवा एक टोटली ओलावा धरून भिजतं. तर अशा पद्धतीनं भिजलेलं आहे बघा रान टोटली, पूर्ण दगड आहे त्याच्यामध्ये छोटे छोटे, तरीसुद्धा माळरानामध्ये ऊस चांगला अशा पद्धतीनं आलेला आहे. तर आता या ऊसाची तुम्हाला सर्वसाधारण सांगतो की ह्याचं वय ऊसाचं लागवड केल्या केल्यापासून आपण साधारणपणे आता फुटवे आलेत बघा, ह्याला फुटवे मोजूया प सर्वप्रथमतः बघा, समोर दिसतोय एक, हा दोन आणि हा तीन, हा चार, म्हणजे साधारणपणे चार ते पाच फुटवे आलेले आहेत बघा अशा पद्धतीचे ऊसाला. को दोनशे पासष्ट ही व्हरायटी अतिशय शेतकऱ्याला परवडणारी आणि झिरो बजेट शेती केली तरी या ऊसाला काही हरकत नाही. तर आता शहाऐंशी झिरो बत्तीस ऊस जर आपण लावला असता तर पहिलं पीक चांगलं निघतं मित्रांनो, आणि दुसऱ्या खोडवा वगैरे जर घ्यायचा असेल तर अतिशय लहान टिपरं पडतं बघा, जाडी होत नाही ऊसाची पाहिजे तशी. मुरमाड जमिनीमध्ये तर अजिबातच शहाऐंशी झिरो बत्तीस हा ऊस येणार नाही मित्रांनो. जर जर तुम्हाला अशी मुरमाड शेती असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही निश्चितच दोनशे को दोनशे पासष्ट ही व्हरायटी निश्चित करा मित्रांनो, शंभर टक्के तुमचा ऊस चांगला येणार आहे. तर आपल्या या ऊसाला बघा आता चार फुटवे आलेले आहेत, आणखी आपण बाळभरणी केलेली नाही. आता बाळभरणीसाठी आपण बेसल डोस तयार करणार आहोत. तर बाळभरणी करत असताना सर्वप्रथम तर आपलं क्षेत्र म्हणजे स्वच्छ असावं की टाकलेला आपण जे रासायनिक खताचा डोस देणार आहे तो त्याच्यामध्ये तण व तणविरहित असावं. ते जर टाकलं तर ते ऊसाला पूर्णपणे मानलं पाहिजे किंवा लाभलं पाहिजे, बरोबर का? तर त्याच्यासाठी आपल्याला अगोदर आपली खुर खुरपणी करावी लागेल आणि खुरपणी केल्यानंतर तुम्हाला हा बाळभरणीचा डोस हा पंचेचाळीस दिवसानंतर करायचा आहे मित्रांनो. अशा पद्धतीने बघा बाळभरणीचा डोस आपण केलेला आहे. नंतर तुम्हाला सांगणारच आहे की याच्यामध्ये कोणकोणते कंटेंट्स वापरलेले आहेत किंवा कोणकोणते खतांचं मात्रा दिलेली आहे आणि किती प्रमाणात दिलेली आहे मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो बघा आपण बेसल डोस बनवलेला आहे. याच्यामध्ये ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो जवळजवळ युरिया टाकलेला आहे आपण सहा पोती युरिया, दहा सव्वीस चार आणि सुपर गोळी एक आणि अठराशे चाळीस एक आणि लहान मिठाचे पुडे, लहान मिठाचा पुडा आहे बघा. आता मोठं मीठ मिळालं ना आपल्याला खडा तर आपण लहान मीठ वापरतोय. तर जवळजवळ अडीच एकरामध्ये आपण हेच मीठ जवळजवळ पंचवीस किलो वापरायचं आहे मित्रांनो. तर हे सगळं टोटली एक भेसळ मिक्स करायचं आहे आणि ते आपल्या ऊसाला जर टाकलं तर फुटव्याची संख्या अधिक प्रमाणात होऊन सशक्त होणारे जे फुटवे निघणारे फुटवे आहेत ते एका एक उंचीचे म्हणजे एक समान उंचीचे निघतील आणि समान वाढ झाल्यानंतर आपल्याला ऊसाचं म्हणजे जाडी वगैरे आहे ती सर्व एकाच वेळेस समान दिसल. अशासाठी आपण हा डोस केलेला आहे बघा. अडीच एकर अडीच एकर क्षेत्र आहे तर त्याच्यासाठी आपण ह्या मटेरियल डोस केलेला आहे रासायनिकचा. तर बैलाने ही माती लावून आपण घेणार आहे. ती कशा पद्धतीने बैलाला मा बैलाच्या यंत्राच्या साह्याने मग बाळभरणी कशी क पद्धतीने केली जाते बैलाच्या साह्याने हे पण मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो. तर अशा पद्धतीने बघा शेतकरी मित्रांनो मिक्स करायचं आहे. टोटल मिश्रण झाल्यानंतर हे टाकणे योग्य होतंय बघा. त्याच्यामध्ये मीठ वगैरे सगळं टाकलेलं आहे. मिठामध्ये पोटॅशचं प्रमाण जास्त असल्यामुळं आपण इतर पोटॅश वापरायची जास्त गरज पडणार नाही. आपल्या खर्चामध्ये बचत करायची असेल तर आपण मीठ यूज करा आणि जादाही करू नका. एकरी जवळजवळ सर्वसाधारणपणे एकरी दहा ते बारा किलो मीठ वापरलं पाहिजे. जादा वापरलं तर मीठ आपली शेती शारपड होऊ शकते. त्याचं एक प्रमाण आहे, त्या प्रमाणामध्ये तुम्ही वापरा आणि झिरो बजेट शेती करायला शिका.